नमस्कार मित्रांनो, मी Akash success point coaching क्लासमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, सध्या फॉर्म भरणं सुरू आहे नवोदयचे सहाव्या वर्गाचे. ठीक आहे, सहावा वर्ग म्हणजे जे मुलं पाचव्या वर्गात आहे त्यांच्यासाठी है ना. हां, तर याची जी फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे, याची फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे ते आहे 29 जुलै, 29 जुलै 2026, म्हणजे या महिन्यातली 29 तारीख लास्ट डेट आहे. तर आपल्याला फॉर्म भरणं आता सुरू करायचं आहे. आता हे सगळं इथं नोटिफिकेशन असते, तर मी पटापट पटापट जे सांगायचं आहे ते फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, त्या सगळ्या गोष्टी सांगून देतो. ठीक आहे. हां, तर आपला पहिले पेपरची तारीख पाहून घ्या. आपला जो पेपर होणार आहे तो 13 डिसेंबर होणार आहे. 13 डिसेंबर 2025. ठीक आहे, 13 डिसेंबर 2025 मध्ये पेपर होणार आहे 11:30 वाजता शनिवारी, सॅटर्डे झाला. हां, आपला पेपर हा. त्याच्यानंतर 29 जुलै 2025 लास्ट डेट आहे एक्झाम फॉर्म भरण्याची. मग आता एक्झाम फॉर्म भरा कसा लागते, कुठं भरा लागते, काय भरा लागते, तर सगळ्यात पहिले पहा, एक्झाम फॉर्म भरताना तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाऊन भरा लागते ऑनलाईन. ठीक आहे, मी फॉर्म भरून देत नाही, माझा काही रोल आहे नाही. तुम्हाला सायबर कॅफेवर जात आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मग आता ऑनलाईन फॉर्म भरताना खूप सारे सायबर कॅफे आहे, जसं की आपल्या सिंबुरा चौकामध्ये ते निलेश खाडेचं आहे आपलं वायफाय म्हणून, तिथं तुम्ही जाऊन भरू शकता. तर आता फॉर्म भरताना आपल्यासोबत काय काय लागेल है ना, तर फॉर्म भरताना आपल्यासोबत लागेल फोटोग्राफ. काय लागेल? मुलाचा फोटोग्राफ, मुलाचा फोटोग्राफ. त्याच्यानंतर सिग्नेचर, कोणाची? पॅरेंटची सिग्नेचर. त्याच्यानंतर signature of candidate, signature of candidate. त्याच्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर आधार कार्ड. अजून मला वाटते कास्ट सर्टिफिकेट वगैरे हे सुद्धा यावर्षी लागू राहिलं, तर ते तिथं जाऊन घेऊन घ्यायचं झालं. हां, तर या सगळ्या गोष्टी आहेत. हां, फॉर्म भरताना चुका करायच्या नाही. त्यांना सरळ सांगितलं आहे, no request will be entertain to correct modify the data. जेव्हा तो ऑनलाईन फॉर्म भरते ना, तर तिथे स्क्रीन लागली असते, त्या स्क्रीनवर पाहायचं की आपलं नाव बरोबर आहे का, आपलं ग्रामीण टाकलं, शहरी टाकलं, काय टाकलं ते पाहायचं, आपलं मीडियम बरोबर टाकलं आहे का, त्या सगळ्या गोष्टी पाहायच्या. कारण एक वेळ फॉर्म भरल्यानंतर ते चुका दुरुस्त होत नाही. ठीक आहे, डबल फॉर्म भरला जात नाही, म्हणून सगळ्यात आधी हे चेक करून घ्यायचं. हां, त्यानंतर तिसऱ्या चौथ्या पाचव्या वर्गाची मार्कशीट लागत असं तर ठीक आहे, ते शाळा फक्त त्याच्यावर एवढंच टाकावं लागतं की कोणत्या शाळेत होता, काय होता, तेवढं सांगायचं ते. हां, जर कॅन्डिडेट ओबीसी असेल तर त्याच्यासाठी काय लागते बेटा? ओबीसीचं सर्टिफिकेट लागते, कास्ट सर्टिफिकेट. ठीक आहे, ओबीसीचं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट लागते, बस. ठीक आहे. त्याच्यानंतर हा शाळेतून एक बोनाफाईड सुद्धा घेऊन घ्यायचं, शाळेतून एक बोनाफाईड घ्यायचं. ठीक आहे, त्याच्यावर फोटो, त्याच्यावर सही शिक्का असला पाहिजे. हा, आपली जन्मतारीख पाहून घ्या. जन्मतारीख कोणती? 1/5/2014, 31/7/2016. ठीक आहे ना, या दोन तारखेच्या मधात जन्म असला पाहिजे. ठीक आहे ना, याच्यापेक्षा लहान नसला पाहिजे, याच्यापेक्षा मोठा नसला पाहिजे, या दोन तारखेच्या मधात जन्म पाहिजे. जसं आता 1/5/2014 आणि 31/7/2016, म्हणजे याच्या मधातले कितीही पोरं आपल्याला चालतील. त्याच्यात 2015ला असला तरी चालते, है ना, 2014 5च्या नंतर, ठीक आहे ना. तर हे सोबत असेल की 1/5/2014 पासून 31/7/2016 पर्यंत जर जन्म असेल तर चालते. तरी तुम्ही फॉर्म घेऊन जा, फक्त पाहिलं जाते नंतर ते काय आहे ते. आणि आपण जे ऍडमिशन करून राहिलो ना ते 6व्या वर्गासाठी आहे, 5व्या वर्गासाठी नाही आहे. आपला मुलगा 5व्या वर्गात जरी आहे, आपला मुलगा 5व्या वर्गात आहे, पण तिथं जे नवोदयला जे ऍडमिशन होणार ना ते 6व्या वर्गात होणार आहे. म्हणून त्यांनी इथं क्लास 6 क्लास 6 दिलं, नाही तर कोणाला वाटन की हे क्लास 6 चे आहे म्हणून. क्लास 6 तसं नसते, फॉर्म 5व्या वर्गातच भरावं लागते, पण 6व्या वर्गासाठी. ठीक आहे. हा ऐका, सगळ्यात इम्पॉर्टंट आपली कॅटेगरी बरोबर टाकायची, कॅटेगरी बरोबर टाकायची. SC असेल SC, OBC असेल OBC, open असेल ओपन, जनरल असेल जनरल, आहे की नाही. तर जे कॅटेगरी आहे ST, SC, OBC, NT, जे काही कॅटेगरी आहे हे सगळ्या व्यवस्थित टाकायच्या. जर कॅटेगरी चुकली, सिलेक्शन झालं तरी हे भेटणार, ऍडमिशन होणार नाही. सेकंड गोष्ट, रुरल. रुरल म्हणजे ग्रामीण भाग, रुरल म्हणजे ग्रामीण भाग, आणि एक असते शहरी भाग, त्याला अर्बन म्हणतो आपण. रुरल आणि अर्बन. आता फॉर्म भरताना, फॉर्म भरायच्या आधी घाई नका करू फॉर्म भरायची. 29 तारीख लास्ट डेट आहे. पण फॉर्म भरायच्या आधी एक वेळ स्कूलमध्ये जा, एक वेळ स्कूलमध्ये जा, स्कूलमध्ये जाऊन चौकशी करा की आपली शाळा कोणत्या ह्याच्यात येते. ठीक आहे. त्यानं जर म्हटलं की आपली शाळा ग्रामीणमध्ये येते तर ग्रामीणमधून फॉर्म भरा. त्यानं जर म्हटलं की आपली शाळा शहरीमधून येते तर शहरीमधून फॉर्म भरा. इथं चुकी करू नका, ऍडमिशन कॅन्सल होते. जर सिलेक्शन झालं तरी ऍडमिशन भेटणार नाही. ठीक. त्याच्यानंतर एक असते मीडियम. हा एक खूप पालकांचा प्रश्न आहे की सर कोणत्या याच्यात फॉर्म भरायला लावू, मराठी भरायला लावू, इंग्रजी भरायला लावू, कोणत्या याच्यात फॉर्म भरायला लावू. आता एक सिंपल गोष्ट सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना मराठी चांगलं जमते, ज्या विद्यार्थ्यांना मराठी चांगलं जमते, ज्या विद्यार्थ्यांना मराठी चांगलं जमते, है ना, ज्या विद्यार्थ्यांना मराठी चांगलं जमते त्यांनी मराठी फॉर्म भरा. ज्या विद्यार्थ्यांना मराठी चांगलं जमते त्यांनी मराठीतून फॉर्म भरा. म्हणजे पूर्ण पेपर मराठीत राहील, पूर्ण मेंटल ॲबिलिटी, गणित आणि एक सब्जेक्ट. हे बघा कसं असते, तीन विषय ज्यांनी मराठीतून फॉर्म भरला त्यांच्यासाठी. ठीक आहे ना. तीन विषय कोणकोणते? एक आहे बुद्धिमत्ता चाचणी, दुसरा आहे अंकगणित ज्याला आपण गणित म्हणतो, आणि तिसरा आहे आपल्या याचा कोणता, लँग्वेज, लँग्वेजमध्ये मराठी. याचं टेन्शन घेऊ नका की सर आमच्या पोराला मराठीत गणित येत नाही, त्याच्यासाठी मी बसलो आहे, मराठीत गणित येत नाही मी करून देईन ते, काही त्याचं टेन्शन नाही. टेन्शन फक्त या विषयाचं घ्या. ठीक आहे. मराठी मीडियम घेतलं तर मराठी सब्जेक्ट राहील, इंग्लिश मीडियम घेतलं तर इंग्लिश सब्जेक्ट राहील. ठीक आहे. इथं मॅथ राहील आणि इथं मेंटल ॲबिलिटी टेस्ट राहील.
ठीक आहे. याचं टेन्शन घ्या फक्त की आपल्या पोराला इंग्लिश वाचता येईल का. इंग्लिश वाचणं सोडून द्या, इंग्लिश वाचल्यानंतर आपल्या पोरांना ते समजन का. कसं असते, एक असे एक स्टोरी दिलेली असते, मराठीत असेल तर मराठी स्टोरी दिली असेल, इंग्लिशमध्ये असेल तर इंग्लिशमध्ये स्टोरी दिली आहे. अशी स्टोरी दिलेली आहे आणि या स्टोरीवर 5 प्रश्न विचारले आहेत. तर ते 5 प्रश्न तेव्हाच सॉल्व्ह करता येते जेव्हा ते स्टोरी समजते. आता ते स्टोरी समजले नाही, ते 5 प्रश्न सॉल्व्ह केले जातील का? नाही जाणार. अशा याच्यात पोराचे जास्त मार्क जाते. मग काही टेन्शन नाही घ्यायचं की आपला पोरगा शाळेमध्ये इंग्लिश मिडियममध्ये शिकून राहिला मग त्याला मराठी देऊ काय, की आपला पोरगा मराठी मिडियममध्ये शिकून राहिला त्याला इंग्लिश देऊ काय, काहीच घेणं नाही आहे. सिम्पल, त्याले जर मराठी चांगलं वाचता येत असेल, त्याला जर मराठी चांगलं वाचता येत असेल तर मराठी मिडियम द्या, त्याला जर इंग्लिश चांगलं समजत असेल इंग्लिश मिडियम द्या, काही टेन्शन नाही. ह्या पॉईंट क्लिअर झाला असेल. मी सांगत नाही की कोणाला कोणता मीडियम द्यायचा, हे मला कसं माहीत राहणार आहे, हे आपापल्या पालकांनाच माहीत राहते की कोणाला आपल्या पोराला मराठी जमते की आपल्या पोराला इंग्लिश जमते. इंग्लिश जमत असेल तर बिलकुल इंग्लिश द्या, मी दोन्ही लँग्वेजमध्ये शिकवतो. आणि जर मराठी जमत असेल तर मराठी द्या. त्याच्यानंतर हां, भरपूर मुलांचा पालकांचा प्रश्न आहे की सर सेंटर कोणतं भेटते, तर सेंटर जास्तीत जास्त मुलांना मोर्शी भेटते, पण कधी कधी एखाद्या वेळेला जर झालं तर अमरावती मिळते, बाकी काही फरक पडत नाही सेंटरचा. हां, हे असे 3 विषय राहत असते, हे असे 3 विषय राहत असते. जर मराठी घेतलं तर इथं मराठी, ठीक आहे. जर इंग्लिश घेतलं तर इथे इंग्लिश येते, आणि समजा इंग्लिश वाचता नाही येत तरी इंग्लिश घेतलं, हे 25 मार्क गेले. तसंच मराठीत आहे, मराठी वाचताच नाही येत तरी मराठी घेतलं तरी हे 25 मार्क गेले. याचं टेन्शन घ्यायचं नाही, हे मी करून देईन, पण हे करावं लागेल आपल्याला, ठीक आहे. तर हे आहे सगळं फॉर्म भरण्याच्या गोष्टी, हे सगळं होतं फॉर्म भरण्याच्या गोष्टी की हे चुकवायच्या नाही. आणि दुसरी गोष्ट, बस एवढंच होतं, ठीक आहे ना. तर फॉर्म भरताना एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवा. ऑनलाईन फॉर्म भरावं लागते, कुठेही भरा ऑनलाईन, काही घेणं देणं नाही आपल्याला, है ना. ऑनलाईन कुठे भरा, मी सांगितलं ते सिमरा रोडवर एक दुकान आहे वायफाय म्हणून, निलेश खाडे, त्याच्या दुकानात जाऊन भरा, कारण त्याला अनुभव जास्त आहे, दरवर्षी तो फॉर्म भरते. हां, तर तिथं फॉर्म जाऊन भरा. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरायसाठी काय काय लागते, तर ऑनलाईन फॉर्म भरायसाठी लागते आपल्याला एक लागते आपलं आधार कार्ड, आपला फोटो, त्यानंतर आईवडिलांची सिग्नेचर, पालकाची सिग्नेचर, त्याच्यानंतर बोनाफाईड सर्टिफिकेट आणि एक आहे कास्ट सर्टिफिकेट, आधार कार्ड, ह्या सगळ्या गोष्टी लागते.
तिसऱ्या नंबरची गोष्ट की फॉर्म भरताना काय काय करायचं, काय काय चुका नाही करायच्या. फॉर्म भरताना तिथं जे स्क्रीन असते त्या स्क्रीनवर पाहायचं, एक एक गोष्ट पाहायची की आपलं नाव बरोबर लिहिलं काय, आपलं हे बरोबर लिहिलं काय, आपलं मीडियम बरोबर लिहिलं काय, हे बरोबर चेक करायचं. त्यानंतर चौथ्या नंबरची गोष्ट, अर्बन आणि रुरलमध्ये घोळ करू नका. शाळेत जाऊन विचारा की आपली शाळा कोणत्या भागातून राहिली, ग्रामीण भाग आपल्या मतानं टाकू नका, ठीक आहे ना, आपल्या मतानं काहीच टाकू नका. शाळेत विचारा, प्रत्येक विचारा, शाळेत जाऊन विचारा की आपली शाळा कोणत्या ह्याच्यात येते म्हणा, ग्रामीणमध्ये येते की शहरीमध्ये येते. ग्रामीणमध्ये येत असेल ग्रामीण टाका, शहरीमध्ये येत असेल तर शहरी टाका, झाला. दुसरी गोष्ट, मीडियम, मराठी मीडियम जमत असेल तर मराठी टाका, इंग्रजी जमत असेल तर इंग्रजी टाका, बाकी विचारच नका करू. आपल्या पोराला कोणता विषय जमते ते पहा. मराठी जर आता कोणी कोणी असं म्हणते जर दोन्ही चांगलं जमते, दोन्ही नाही टाकतायत ना, हा? दोन्ही टाकता येत नाही, कोणताही एक आपल्याला सिलेक्ट करावं लागेल, तर जो चांगला जमतो तो टाका. हा, तर मराठी जमत असेल मराठी टाका, इंग्रजी जमत असेल तर इंग्लिश मिडियम टाका, पूर्ण पेपर तसा ह्याच्यात येईल. तिसऱ्या नंबरचं अजून काय होतं, बस दोनच गोष्टी होत्या, ठीक आहे. हा, तर हे बरोबर पाहून घ्या आणि माझी थोडी फीज जमा करा, पटापट फीज जमा करा सगळं, कारण आपण 100 ॲडमिशन घेतो, माझ्या 100 ॲडमिशन कंप्लीट होत आल्या, 80च्या वर ॲडमिशन झालेले आहे. मग आता मलाही करावं लागेल की कोण कन्फर्म आहे कोण नाही आहे, आपल्याला फॉर्म भरून घ्यायचे अजून, ठीक आहे. तर पटापट ॲडमिशन कन्फर्म करा, नाही तर मग आता लास्ट ऑप्शन आहे की ॲडमिशन कॅन्सल करावं लागेल, कारण मी व्हिडिओज देत असतो, रेकॉर्डेड व्हिडिओज देत असतो, ठीक आहे ना. आता जसं की आता मी इथं दाखवून देतो, की आपण जे शिकून राहिलो, मी ते तर शिकवणच, आपण जे शिकून राहिलो ना ते तर शिकवणच, ठीक आहे. जशा मॅडमची एक बॅच चालू आहे, माझी एक बॅच चालू आहे, ते चालूच राहिली. पण एक कोर्स तुम्हाला माझ्याकडून फ्री मिळेल, कोणता, ज्या कोर्सची फी 5-6 हजार रुपये आहे तो कोर्स म्हणजे आमचा ऑनलाईन असते, तर तो कोर्स तुम्हाला फ्री मिळेल. तर तो फ्री असा मिळेल, हां, हे तुम्हाला एका ॲपवर पाहायला मिळेल.
त्यानंतर आता इव्हन नंबर शिकलो, आता शिकायचं आपल्याला ऑड नंबर. तर पटकन 2 मिनिटात आपण रिव्हिजन करून घेऊ. हां सांगा, नॅचरल नंबर म्हणजे नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या म्हणजे 1च्या.
हां, मग हा कोर्स जर पाहिजे असेल तर पटापट ॲडमिशन कन्फर्म करा, कारण कसं आहे की एक वेळ ॲडमिशन कन्फर्म झाल्यानंतर आम्ही सगळं पोराला द्यायला मोकळून जातो, पोराचे पेपर घेऊ शकतो आम्ही, पोराला नोट्स देऊ शकतो, ठीक आहे. नाही तर असं होईल की ज्यांचं झालेलं आहे ॲडमिशन कन्फर्म त्याला आम्ही पेपर देऊ, त्याला आपण नोट्स देऊ, ठीक आहे. आता याच्यात कसं आहे की याच्यात राग मानण्याची गोष्ट नाही आहे, प्रत्येक आपण त्याच्यासाठी करून राहिलो, तुम्ही त्याच्यासाठी करून राहिले, है ना. तर आमचं काम आहे पोरेपासून एकदम चांगली तयारी करून घेतलं जाईल, तर आपण ती तयारी करून घेऊ, पोरेला आपण त्या लेवलपर्यंत पोहोचू, ठीक आहे. चला, तर कारण आपले दोघे सगळ्यांनाच आपल्याला एकत्र येऊन काम करावं लागेल, तेव्हा ते पॉसिबल होणार, ठीक आहे.
तर हे सगळं समजलं असेल तर तारीख लक्षात ठेवजा, 29 जुलै 2025. 29 जुलै 2025 हे लास्ट डेट आहे. त्याच्या आधी एवढा वेळ नका करू, फॉर्म भरताना एवढा वेळ करायचा नाही. 15 जुलैपर्यंत पूर्ण फॉर्म भरून घ्या. काहून सर त्याच्यानंतर भरल्यात काय होते, त्याच्यानंतर भरले तर साईट बिझी होऊन जाते. साईट बिझी झाली की मग तुम्ही किती वाजता जा तिथं ते साईट ओपन होणार नाही, तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. मग रात्री 2-2 3-3 वाजता जा लागते फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, तर असं करू नका. 15 तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्या, शाळेत जा, शाळेत चौकशी करा की किती आपलं कोणता याच्यात येते, काय येते, ते सगळं पाहून घ्या. ठीक आहे, चला. आणि डायजेस्ट, आणि एक मेन गोष्ट होती डायजेस्टची. डायजेस्टची तसंच डायजेस्ट 2026ची घ्यायची आहे, आलेली आहे मार्केटमध्ये. एक तर नवीन सरस्वती आहे डेपोवर, तिथं जा, तिकडे मित्र बुक डेपो आहे तिथं जा, कोणत्या दुकानात जा, आपल्याला काही हे नाही आहे, कोणत्या दुकानात जा आणि तिथून डायजेस्ट घ्या. सर मराठी घेऊ की इंग्लिश घेऊ? अगेन तोच की मराठी मीडियम भरायचं असेल तर मराठी घ्या, इंग्लिश मीडियम घ्यायचं असेल तर इंग्लिश घ्या, बस सिम्पल. ठीक आहे, चला ओके. काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही कॉल करा, मी आहे इथंच. तर काही प्रॉब्लेम असला आणि मुलांना समजत आहे का नाही समजत आहे ते मला सांगा, की काही समजलं नसेल ना तर पुन्हा विचारायला लावा. मी त्याच्यासाठी बसलो आहे की जर एखादी गोष्ट समजून नाही राहिली तर ते विचारायला लावा, फक्त मुलांना अभ्यास करायला लावा. ठीक आहे, चला धन्यवाद.